अकोला जिल्ह्याला पालखी उत्सवाची वैभवशाली परंपरा असून उत्सव काळात कायदे व सुव्यवस्था राखतानाच भाविकांसाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध राहणार आहेत. पालखी महोत्सवामध्ये शिवभक्तांना कुठेही गैरसोय नको याकरिता पोलीस प्रशासन तसेच जिल्हा प्रशासनाने आपली तयारी पूर्ण केली असून याबाबत आज जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालेल्या बैठकीत शिवभक्तांनी कावड महोत्सवामध्ये होणाऱ्या समस्यांबाबत आपले मत मांडले होते. त्या अनुषंगाने सुद्धा जिल्हा प्रशासनाने तसेच पोलीस विभागाने संपूर्ण समस्यांचे निराकरण केले असून कावड महोत्सवामध्ये सुरक्षिततेच्या दृष्टीने कामे पूर्ण करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे.
तर अ, याच्यामध्ये अ, आपण एकदा अ, गांधीग्रामपासून सुरुवात करतो. तर गांधीग्राममध्ये अ, माझी कलेक्टर सरांची तिथे पाहणीसुद्धा केलेली आहे. तर घाटमध्ये पर्याप्त लाइटिंग, कारण की एक जे आम्ही मीटिंग घेतली होती नियोजन भवनमध्ये, तिथे काही लोकांचं असं हे पर्याप्त नसतात कधी कधी, तर पर्याप्त लाइटिंग तिथे यावेळेस आम्ही इन्शुअर करणार आहे. आणि तिथे रेलिंगसुद्धा नाही आहे, म्हणजे घाटवर कोणी पडू शकतो खाली, तर पी डब्ल्यू डी मार्फत रेलिंग पण उभे करण्यात आलेली आहे. आणि समोर काही सी असे आपण ठेवणार, जेणेकरून काही अ, म्हणजे लोकांना एक स्टेबिलिटी जर पाहिजे तर तिथे घेऊ शकतात. मधामध्ये आम्ही बॅरिकेडिंग ठेवणार यावर्षी अ, लाकडीची, जेणेकरून क्राऊडचा मुवमेंट म्हणजे एंट्री आणि एक्झिट सोयीचा होईल. लेफ्ट लेनमध्ये क्राऊड खाली जाऊ शकतात, उतरू शकतात आणि राईट लेनमध्ये क्राऊड परत येऊ शकतात. तिथे अ, अ, पर्या आमचे दोन वॉच टावर्स असणार. आम्ही यावेळेस मोठे वॉच टावर्स तयार केलेले आहे. अ, आता बंदोबस्तचा सण सुरू आहे, म्हणजे अ, दुर्गा महोत्सव हे सर्व येणार, तर त्याच्यामध्ये पण वॉच टावर्स आम्हाला अ, अ, उपयोगी भेटणार. तर एक मोठे वॉच टावर्स आम्ही यावर्षी अ, याचा उपयोग करणार. सी टी व्हीज तर असणार, पूर्ण आमचा जे घाट आहे ते सी सी टी व्हीचा निगराणीमध्ये असणार.